अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 25 जून मंगळवार. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण उद्या या ज्येष्ठ मासातील पहिली अंगारकी चतुर्थी आहे, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. क्वचितच कधीतरीच असा योग पाहायला मिळतो. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी असतात, एक विनायक चतुर्थी असते आणि एक संकष्टी चतुर्थी असते, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. मात्र ज्याही मंगळवारच्या दिवशी चतुर्थी असते किंवा ज्याही चतुर्थीच्या दिवशी मंगळवार असतो तर तो दिवस आपण अंगारकी योग म्हणून साजरा करत असतो. हा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने या दिवशी बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करता त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. उद्या सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही हा मंत्र म्हटलात किंवा हा मंत्र ऐकलात किंवा या मंत्राचं पठण केलं तर तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश होईल, विघ्न दूर जातील आणि तुमच्या मनातील ज्या इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. बघा, लक्षात ठेवा, <coughs> संकष्टीचा दिवस असेल, खरं तर नावातच सगळं काही आहे. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी. गणपती बाप्पा ज्यांना विद्येचे दैवत मानले जातात, ज्यांना सुख करता दुःख हरता विघ्न हरता मानले जातात, कारण ते दुःखांचा दुःख हरता दुःख नाश करतात, विघ्न हरता विघ्नांचा नाश करतात आणि जीवनात सुख करता म्हणजे जीवनात सुख आणतात. यांची आराधना करून आपण इच्छा पूर्ण करतो, कारण त्यांना नवसाचे दैवत असेही म्हणतात. उद्याचा योग अत्यंत प्रभावी आहे. ज्यांच्याही मनात काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी आणि आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी सकाळीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता काय सेवा आहे, काय उपाय आहे, सगळं सांगते, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचे, उद्या संकष्टीच्या दिवशी म्हणजे उद्या अंगारक योगाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे. अगदी लवकर उठा, मी तर सांगेल 5 पर्यंत तरी उठा, पण कमीत कमी 5:30 पर्यंत तरी उठण्याचा प्रयत्न करा.
सकाळी उठल्यानंतर बेडवरतीच बसायचं आहे आणि तिथेच बसून हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी आज रात्री तुम्हाला ही एक क्रिया करायची आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 4 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि 4 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. 4 लवंगा, 4 काळ्या मिऱ्या ह्या दोनही गोष्टी त्या लाल रंगाच्या फडक्यात घट्ट बांधून मनातील इच्छा व्यक्त करून, म्हणजे इच्छा असेल तर इच्छा, संकट दुःख असेल तर ते जे काही असेल ते त्याच्यामध्ये व्यक्त करायचे त्या पोटलीत. आणि बाप्पांचं संकट मोचन जे स्तोत्र आहे ते एक वेळा म्हणायचे आणि आज रात्री झोपताना ही पोटली उशाखाली ठेवायची. गादी चटई जिथे झोपता त्याच्या खाली ही ठेवून द्यायची. सकाळी उठल्यानंतर ही पोटली तिथून काढायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि एक वेळा संपूर्ण संकटमोचन स्तोत्र म्हणायचं, फक्त एक वेळा. गुगलला लावला तरीही चालेल, श्रवण केलं तरीही चालेल, फक्त 10 मिनिटं लागतील. संकटमोचन स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर बाप्पांचं स्मरण करा. जो कुठला मंत्र येत असेल, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकतात. गणपती गायत्री मंत्र म्हणा, किंवा मग तुम्ही बाप्पांचं जे मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणा, ओम गणगणपते नमो नमः हा मंत्र म्हणा. जो तुम्हाला बाप्पांचा आपण संकटमोचन स्तोत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर उठायचं, त्या लाल रंगाच्या फडक्यात घातलेल्या 4 काळ्या मिऱ्या काढायच्या, अंघोळीचं जे पाणी असेल त्यात ते घालायचं, 1 2 3 थेंब गोमूत्र गंगाजल असेल तर ते घाला आणि ते सगळं मिक्स करून त्या पाण्याने स्वच्छ स्नान करा. ठीक आहे, <coughs> सॉरी, स्वच्छ स्नान करा. स्नान करत असतानाही बाप्पांचं स्मरण करा आणि अंघोळ वगैरे तुमचं स्नान करून झालं की त्याच्यानंतर लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. कारण बघा बाप्पांचा लाल रंग अत्यंत प्रिय आहे आणि उद्याच्या दिवशी या रंगाला अत्यंत महत्त्व आहे. लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्यानंतर तुम्हाला बाप्पांची आराधना पूजा जे असेल ते करायचं आहे. आणि त्या 4 लवंगा, 4 काळे मिरी घेतले होते आणि 4 लवंगा, 4 काळे मिरी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घातले आणि ज्या लवंगा राहतील या चारही लवंगा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायच्या आहेत, इच्छा व्यक्त करायची आहे. यातील एक लवंग आपल्याला दिव्यात अर्पण करायचे आहे. एक लवंग घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे, तिथे गेल्यानंतर यातील एक लवंग गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचे आहे आणि शेवटच्या ज्या 2 लवंगा राहतील त्यातील एक लवंग आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे आणि एक लवंग आपल्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात तुम्हाला ठेवायचे आहे. बघा लवंग जी माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि गणपती बाप्पांच्या सेवेत अत्यंत प्रभावी मानली जाते. खरं तर बरीचशी लोकं ही बाप्पांना लवंग चतुर्थीच्या संकष्टीच्या दिवशी लवंग चढवत असतात, कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांना संकष्टीच्या दिवशी लवंग चढवल्याने आपल्या इच्छाही पूर्ण होतात आणि संकटातून मार्गही भेटतो.
जेव्हा उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, म्हणजे काळी मिरी आणि लवंग. काळी मिरी ही नकारात्मकता, बाधा, वाईट शक्ती यांचा नाश करण्यासाठी अत्यंत प्रभावी असते. ही काळी मिरी जेव्हा तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालाल आणि पाण्याने जेव्हा स्नान कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील अडथळे, संकटे दूर होतील, विघ्न दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारी बाधा, नजरबाधा ही संपून जाईल. आणि ह्या 4 काळी मिरीतील एक काळी मिरी जेव्हा दिव्यात घालाल तेव्हा तुमची सेवा बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल. बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील, बाबा जागृत होतील आणि तुम्ही त्यावेळेस जी इच्छा व्यक्त करत असाल ते पूर्ण करतील. साधी सोपी सेवा आहे, अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येकाने उद्याच्या दिवशी काहीही करून ही सेवा नक्की करा. उद्या सकाळच्याच दिवशी जर तुम्ही या पद्धतीने सगळं केलं तर तुम्हाला खरंच चांगला अनुभव येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.